नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे सिंधू आणि राघव झोपलेले असतात आणि त्याच वेळेला सिंधू उठते आणि राघव झोपलाय की नाही हे बघते. त्यानंतर ती जागेवरून उठते आणि तिच्या बॅगकडे ती निघालेली असते. सिंधू आता बॅग घेते आणि तिथून निघणार तेवढ्यातच तिथे राघवचा फोटो असतो आणि तिचा धक्का त्या राघवच्या फोटोला लागतो. तेवढ्यातच सिंधू ती फ्रेम पकडते आणि परत तिथेच ठेवते. आवाज होण्यापासून ती फ्रेम ती वाचवते. आता राघवची हालचाल होत असते. तर इकडे रूममध्ये मधू खूपच खुश झालेली असते. मधूच्या लक्षात आलेलं असतं की सिंधू आज रात्री हे घर सोडणार आहे. मधू ही खूपच खुश झालेली असते. तेवढ्यातच तिथे राया येतो आणि मधू गालातल्या गालात हसत असते. तिला पाहून त्याला खूप छान वाटत असतं. राया आता मधूच्या जवळ येतो आणि म्हणत असतो, राणी काय झालं, तू एवढी खुश का आहेस? त्यावेळेला ती आता आठवते, ती सिंधूमुळे खुश असते. त्यानंतर राया म्हणत असतो, तुझ्या आनंदाचं कारण काय? त्यावर राणी म्हणत असते, तुम्ही, तुमच्याशिवाय माझ्याकडे आनंदाचं दुसरं कारण असतं काय? राया म्हणत असतो, म्हणजे मी परत आलो आहे म्हणून तू खुश आहेस का? त्यावर राणी म्हणत असते, हो, तुम्हीच माझ्या आनंदाचं कारण आहात. आता राया हा मधूचा हात धरतो. राया आता मधूचा हात धरून तिच्याशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यातच मधू म्हणत असते, राया कसं आहे ना, आता खूप उशीर झालेला आहे, तुमच्या हाताला सुद्धा लागलेला आहे आणि तुम्ही तर माझ्या हाताला धरलं तर तुम्हाला आणखी त्रास होईल. त्यावर राया म्हणत असतो, नाही ग, तसं काही सुद्धा होणार नाही, माझा हात आता बरा होत आलेला आहे, तू मला मलम लावून दिला आहेस ना, मी पुन्हा तुम्हाला मलम लावून देऊ का? त्यावर राया म्हणत असतो, नको, त्याची काहीच गरज नाही. आता सिंधूला जाताना पाहून मधूला खूपच आनंद झालेला असतो. ती त्याच्याशी गोड गोड बोलत असते. मधू आता रायाला म्हणत असते, चला आपण आता झोपूया, गुड नाईट. असं म्हणून ती आता त्याला गुड नाईट करते आणि झोपून जाते. राया आता मधूकडे पाहत असतो आणि नंतर त्याचा डोळा लागतो. आता मधू इथे उठते, हे सगळं मला पाहायला हवं, ही सगळी मजा मला अनुभवायची आहे. मधू आता बाहेर यायला बघतच असते. तेवढ्यातच सिंधू आता रूमच्या बाहेर पडते. सिंधू ही बॅग घेऊन बाहेर आलेली असते, त्यामुळे तिच्या बॅगचा आवाज होतो. त्यावर राजश्री बाहेर येते आणि राजश्री म्हणत असते, कोण आहे तिकडे, मला आत्ता आवाज आला. सिंधू तेवढ्यातच तिथे लपते. आता राजश्रीच्या आवाजाने राणी सुद्धा बाहेर आलेली असते. राणी म्हणत असते, काय झालं मामी, एवढ्या रात्रीच्या बाहेर कशा काय? त्यावर राजश्री म्हणत असते, काही नाही, मला आवाज आला म्हणून मी बाहेर आले, त्यामुळे मी जरा बाहेर बघायला आले, नेमकं कोण आहे ते. त्यावर राणी म्हणत असते, मला सुद्धा काहीतरी आवाज आला म्हणूनच मी बाहेर आले, काहीतरी मांजर वगैरे काहीतरी असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, जा तुम्ही आराम करा. तर इकडे आता सिंधू ही विचार करत असते. आता सिंधू म्हणत असते, मला राघव सरांचा विचार करायची काहीच गरज नाहीये, त्यांची काळजी करायला आता मधुताई आहेत.
त्या अगदी सगळ्यांची व्यवस्थित काळजी घेतात. सिंधू आता पुन्हा रूममध्ये येते आणि बॅग लपवते. मधू आता इथे उभी असते. मधू विचार करत असते, सिंधू बहुतेक निघाले वाटतं. इकडे सिंधू ही रूममध्ये आलेली असते आणि ती पुन्हा विचार करू लागते, राघव सरांबरोबर माझी शेवटची रात्र आहे, पुन्हा मला राघव सरांबरोबर असं पाहता येणार नाही, कारण ते झोपले असताना किती निरागस दिसतात ते मी पाहते आहे. आता सिंधू इथे राघवकडे पाहत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं. सिंधू आता विचार करत असते, खरंच मला या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय, मला एवढा का त्रास होतोय इथून निघून जात असताना? मला राघव सर आणि सगळ्या घरातल्यांची सवय झाली होती, त्यामुळेच मला एवढा त्रास होत असेल घर सोडून जाताना. खरंच मी राघव सरांना सुद्धा खूप मिस करणार आहे. तर इकडे मधू आता तिथेच उभी असते. मधू आता इथे विचार करत असते, सिंधूचा या घरातला शेवटचा दिवस आहे, त्यामुळे सिंधू जे काही करेल ते तिला माफ आहे. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात. रुक्मिणी म्हणत असते, काय रे राघव, सिंधू कुठे आहे? त्यावर राघव काहीच बोलत नाही. त्यावर ती राजश्रीला म्हणते, तुझी आवडती सून कुठे आहे? राजश्री म्हणत असते, नाही, मी तिला सकाळपासून पाहिलीच नाही. त्यावर कुठे गेलेले आहे ते कोणालाच माहीत नाही. तेवढ्यातच तिथे सिंधू येते आणि सिंधू सगळ्यांना नाश्ता प्रेझेंट करते. सिंधू म्हणत असते, ढेंटेडॅन, माझ्याकडून आज सगळ्यांना नाश्ता. रुक्मिणी म्हणत असते, काय तुझा मूड ठीक आहे म्हणून तू नाश्ता बनवला आहेस काय? आणि तुझा काय मूड खराब असेल तर तू काय आम्हाला उपाशी ठेवशील? त्यावर सिंधू म्हणत असते, नाही, मी असं कधीच करणार नाही, कारण मधुताई आहेत ना, त्या तुम्हाला कधीच उपाशी ठेवणार नाही. रुक्मिणी म्हणत असते, बरोबर आहे, राणी आहेच अगदी उत्तम सून. आता तुमचा सगळ्यांचा मूड ठीक असल्यामुळे मी सगळ्यांसाठी नाश्ता आणलेला आहे आणि सगळ्यांसाठी मी गिफ्ट सुद्धा आणलेले आहे, दाखवते मी तुम्हा सगळ्यांना. रुक्मिणी आता सिंधूचा चेहरा ठीक करते आणि सिंधूच्या डोक्याला हात लावते आणि म्हणत असते, काय ग, तुला ठीक वाटतंय ना? ताप वगैरे काही नाही ना आला? त्यावर सिंधू म्हणत असते, काकू, तुम्हाला जे वाटत आहे ना तसं काहीच झालेलं नाहीये, मी अगदी ओके आहे आणि मी तुम्हाला आता गिफ्ट दाखवणार आहे. असं म्हणून ती रत्नपारखी कुटुंबाची एक फ्रेम दाखवते. ती फ्रेम पाहून सिंधू आता खूप खुश झालेली असते आणि बाकीचे सुद्धा खूप खुश होतात. रुक्मिणी आता सिंधूला म्हणत असते, पण सिंधू हे कशासाठी? त्यावर सिंधू म्हणत असते, मी तुमच्या लक्षात राहावी ना म्हणूनच. त्यावर सिंधू म्हणत असते, तुम्ही कशा आता म्हाताऱ्या होत आहात ना, त्यामुळे तुम्हाला विसरायला होतं, त्यामुळेच मी असं केलं. हे ऐकल्यानंतर आता रुक्मिणी चिडते. रुक्मिणी म्हणत असते, काय तू मला म्हातारी म्हणालीस, तुझी हिंमत कशी काय झाली? मी काय म्हातारी वाटते काय? आता रुक्मिणी ही जाग्यावरून उठते आणि सिंधूला मारण्यासाठी ही धावत पळत असते आणि रुक्मिणी तिचा पाठलाग करत असते. आता रुक्मिणी दमते, त्यामुळे ती खुर्चीवर जाऊन बसते आणि म्हणत असते, मला दम लागलेला आहे. त्यावर आता राजश्री तिला पाणी देते. त्यावर राजश्री म्हणत असते, काय करताय वहिनी तुम्ही, एखाद्या लहान मुलासारखं वागताय, तुमचं वय काय आहे? त्यावर रुक्मिणी म्हणत असते, सगळ्यांनी आता शांत बसा, माझं वय वगैरे काही सुद्धा झालेलं नाहीये, मी अगदी ठणठणीत बरी आहे. त्यावर ऋतुजा म्हणत असते, वहिनी तुम्ही म्हाताऱ्या झालेल्या आहात.
रुक्मिणी आता पुन्हा चिडते आणि म्हणत असते, मला म्हातारी म्हणालात ना तर याद राखा, तुम्हा सगळ्यांना व्यवस्थित बघून घेईल मी आणि 50 वर्ष मी अजून ठणठणीत जगणार आहे, त्याच्यामुळे मला आता म्हातारी म्हणायचं नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. राजश्री आता रुक्मिणीला म्हणत असते, वहिनी तुम्हाला दम लागला असेल ना मग पाणी घ्या. आता रुक्मिणी सुद्धा पुन्हा चिडते. सिंधू आता मनातल्या मनात विचार करत असते, खरंच मी ह्या सगळ्या लोकांना आता सोडून जाणार आहे, पण मला खूप वाईट वाटत आहे. एक वर्ष झालं मी या सगळ्यांच्या बरोबर आहे. आता मधूसुद्धा इथे मनातली मनात विचार करत असते, बहुतेक सिंधू ही घर सोडून जाणार आहे, त्यामुळे ही सगळी नाटकं करत आहे. पण ती तर हे घर सोडून जाणार असेल तर तिला हे सगळे गुन्हे माफ आहेत. तिला काय करायचं आहे ते करू दे, कारण तिचा ह्या घरातला शेवटचा दिवस आहे. आता इकडे सिंधू ही सगळ्यांना नाश्ता वाढत असते आणि रुक्मिणी म्हणायला लागते. रुक्मिणी म्हणत असते, खरंच आज नाश्ता झालेला आहे तो खूपच उत्तम झालेला आहे. त्यावर रिषभ म्हणत असतो, खरंच सिंधू वहिनी आजचा नाश्ता खूपच छान झालेला आहे, तुझ्या हातचा नाश्ता खाऊन सगळेच खूप खुश होणार आहेत. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, काय ग सिंधू, तू तुझ्याच हाताने नाश्ता बनवला आहेस की बाहेरून आणलेला आहेस? सिंधू म्हणत असते, नाही काकू, मी हे सगळं माझ्या हाताने बनवलेलं आहे. सिंधू आता विचार करत असते, खरंच मी या घराला आता कशी सोडून जाऊ हे माझी मलाच कळत नाहीये. ह्या खरंच माणसांची मला खूप सवय झालेली आहे, त्यांना मी आता कशी सोडून जाऊ हे मला समजत नाहीये. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही घर सोडून निघालेली असते आणि त्याच वेळेला तिच्या रिक्षाचा ऍक्सिडेंट होतो. ती रिक्षाच्या पुढे आदळली जाते आणि नंतर ती बाहेर पडली जाते आणि रिक्षावरती आदळल्यावरती बाहेरच एक दगड पडलेला असतो आणि सिंधू बाहेर पडते आणि त्याच्यावरती तिचं डोकं आदळतं. सिंधू ही आता जिथल्या तिथे बेशुद्ध होते आणि घरी सर्वजण चिंता करत असतात. राया राघवला म्हणत असतो, सिंधू कुठे आहे, आपण सिंधूचा शोध घेऊयात. राघव म्हणत असतो, नाही मला खरंच काही आयडिया नाही सिंधू कुठे आहे ते. आता राघवला एक फोन येतो, सिंधूचा ऍक्सिडेंट झालेला आहे. राघव आता ही बातमी सगळ्या घरातल्यांना सांगतो. त्यावर राघव म्हणत असतो, मी सिंधूला शोधायसाठी निघालेलो आहे. त्यावर राया म्हणत असतो, आत्ताच म्हणाला होतास ना तू सिंधूला शोधायला जाणार नाहीस म्हणून, आता तू होकार देतोयस, नक्की तुझं काय चाललेलं आहे? सिंधूचा ऍक्सिडेंट झाल्यावरती तू तिला आता बघायला काय जातो, असा राया हा राघवजवळ.